BHIMPRAHAR News Marathi, vanchit शोषितांचा बुलंद आवाज.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
आमचे मित्र सर्व आपण एका घरातील लेकरं आहोत. माणूस कर्तृत्वाने मोठा होत असतो, स्टेजवर येऊन मोठा होत नसतो. तरी आपण सर्व महिला
मान्यवरांना विनंती आहे, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय डॉक्टर आंबेडकर साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण आपल्या जागेवरून करायचा आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण आपल्याच जागेवरून जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी सन्माननीय आंबेडकर साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण आपल्या श्रीरामपूरमध्ये स्वागतासाठी करायचा आहे. बहुजन हृदय सम्राट, आवाज जनतेचा, उमेदवार हक्काचा. त्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जागी बसून घ्यायचंय, आपण आपण गर्दी कमी करायची.
खाण्यापिण्यावर बसवलाय पहारा, बेटी बचाओचा आहो फुकाच नारा.
मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद. होतोय. वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. जिल्ह्याचे पदाधिकारी विशालजी कोळगे.
आणि मान्यवर मंडळी, उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतरचा सन्मान आहे. हा सन्मान झाल्यानंतर विमलताई मिसाळ, यानंतर अमरजी सरांना विनंती आहे, आपण एक मिनिट मार्गदर्शनही करायचंय, मनोगत व्यक्त करायचंय. शिवाजी ढवळे यांची संघटना मोरे बंधू.
सुरुवात झाली. आणि काय नशीब आहे, निशाणी मिळाली ती पण आदरणीय साहेबांचीच मिळाली. त्यामुळे अकोला आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ यातील vanchit बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार हे निश्चित जिंकतील आणि साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संसदेत काम करण्याची संधी मला मिळेल हा आत्मविश्वास आज माझ्यामध्ये निर्माण झाला आहे. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे वाहायला लागले तेव्हापासून दोन आजी माजी गुडघ्याला बाशिंग बांधून फिरत होते. आम्ही कार्यकर्ते पक्षाकडे विनवण्या करत होतो की आम्हाला उमेदवारी द्या, उमेदवारी द्या, पण त्यांनी आधीच त्यांची उमेदवारी स्वतः समजून फिरत होते. ते दोन्ही उमेदवार फिरत असताना आपल्या प्रश्नांबद्दल, आपल्या मुलांच्या प्रश्नांबद्दल, आपल्या शेतीच्या प्रश्नांबद्दल, आपल्या महिलांच्या प्रश्नांबद्दल, आदिवासींच्या प्रश्नांबद्दल, मागासवर्गीयांच्या प्रश्नांबद्दल काय बोलले हे खरंच तुम्ही विचारून बघा. एकही शब्द त्यांच्या विकासाचा काढलेला नाही. आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल काढलेला नाही. आम्ही फक्त सभा मंडप बांधली आणि आम्ही फक्त हायमाचे लॅम्प लावले एवढं सांगण्याची दानत या दोघांमध्ये होती. ते होत असताना तुमच्या घरातली एक लेक आहे, तुमची मुलगी आहे, हे उत्तर करू शकते, मी काय भूमिका घेऊ शकते याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर तुम्हाला माहिती पाहिजे की हिला आपण मतदान का करावं. त्यामुळे हे जाहीरनामा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे, तो वाचा. आई बहिणींचं रक्त सांडलं हे आपण कोणीही विसरता कामा नये. आज आम्ही जे लढे शांत पद्धतीने देतो त्याला चिरडण्याचं काम कुठेतरी हे शासन करतंय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहायला हवं. झालं काय, आंदोलन कसं झालं, कोणी फंडिंग दिलं, याच्यावरती राज्य शासनाने SIT बसवली. जज लोया नाव आठवतं का सगळ्यांना? ऐका, मुका मोर्चा अशी अवहेलना त्यावेळेस मराठा आरक्षणांच्या ह्या मोर्चांची झाली तेव्हा हे सगळे कुठे होते हा एक प्रश्न त्यांनी स्वतःलाच विचारला पाहिजे की जे आज मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलत आहेत. हे सगळे प्रश्न जे आहेत मित्रांनो, हे आपल्या डोक्यात ठेवून आपल्याला पुढचं काम करायचं आहे. अल्पसंख्याक समाजावरती अत्याचार होत आहेत. आज नगर जिल्ह्यामध्ये आम्ही बघितलं की ख्रिश्चन समाजावरती, मुस्लिम समाजावरती जेव्हा अत्याचार झाले तेव्हा एकमेव नेता जो त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहिला तो कोण होता? श्रद्धेय Balasaheb Ambedkar होते. हे आपण विसरता कामा नये. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे. ओबीसी आरक्षण जे राजकीय आरक्षण होतं ते जेव्हा गोठवलं, त्याच्या विरोधात जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झालं सगळं प्रकरण, एम्पेरिकल डेटा म्हणजे आमच्याकडे लोकसंख्या काय, गणना काय आम्हाला माहिती नाही, याच्यावर बोंब उठवणारे सगळे लोक होते. आज त्यांची सत्ता येऊन 2 वर्ष होत आली. एम्पेरिकल डेटा ओबीसी बांधवांनी लक्षात घ्या, एम्पेरिकल डेटा आणि ओबीसी आरक्षणाचं, राजकीय आरक्षणाचं काय झालं हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. इंग्रजांची नीती होती, आम्हाला आहोत यांची भिंती. हे जे षडयंत्र आहे ते हाणून काढण्याचं काम आपल्याला पुढच्या या 7 दिवसात करायचं आहे. सर्वात गमतीशीर गोष्ट ती मला ही वाटते, 2-3 वर्षाआधी जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना, अबाधित शिवसेना एकत्र होते, तेव्हा भाजपसोबत सत्ता भोगून आले, सत्तेतून बाहेर पडले, महाविकास आघाडी बनली. भाजप सोबत जाऊन आलेले लोक तुम्हाला बी टीम वाटत नाही, पण सन्मानाने वंचितांच्या सन्मानासाठी लढणाऱ्या योद्ध्याला तुम्ही बी टीम म्हणता. तुम्हाला स्वतः खरं तर स्वतःच एक आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की नेमकी बी टीम कोणती आहे. थेट लढाई आहे RSS आणि संविधान, BJP आणि संविधान. आम्ही कोणाच्या बाजूने आहोत? जोरात. आम्ही संविधानाच्या बाजूने लढणारे लोक आहोत. आणि संविधान जेव्हा दिल्लीच्या मध्यभागी जाळलं तेव्हा मूग गिळून बसलेल्या या सगळ्यांना विचारायला पाहिजे की तेव्हा तुमचे हात आणि तेव्हा तुमचे कान कुठे गेले होते, तेव्हा तुमच्याकडून तो शब्द कसा निघाला नाही. आम्ही नाही विसरलेलो, आम्ही अखलाकला नाही विसरलेलो, आम्ही बिल्किस बानूला नाही विसरलेलो, आम्ही उन्नावची घटना नाही विसरलेलो, आम्ही बदाऊची घटना नाही विसरलेलो. या सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात राहणार आहेत. एक महिला म्हणून काम करत असताना काय काय दोष होता त्या कुस्तीगीर महिलांचा? देशासाठी इतकं सगळं त्यांनी केलं, सुवर्ण पदक जिंकून आली आणि त्यांच्यावरती अत्याचार करणाऱ्या माणसाला या सगळ्या बीजेपी आणि यांच्या यंत्रणांनी अभय दिलं. हे कुठल्या प्रकारचा न्याय आहे? त्या माता भगिनी जेव्हा त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत होत्या, त्यांचे अश्रू आठवत असतील सगळ्यांना, त्यांचे अश्रू आपण डोळ्यात आणि आपल्या मनात ठेवले पाहिजेत आणि त्याच अश्रूंची लक्षात ठेवून पुढचे जे सगळे 6 दिवस आहेत ते आपल्याला काम करायचं आहे. आमच्या तरुणांच्या विषयी काय म्हटले?
की काँग्रेसचा उमेदवार असेल आणि माझ्या मर्जीतला असेल तर मी निवडून आणून द्यायचो, माझ्या मर्जीतला नसेल तर मी त्याला पाडायचो, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जागीरदारी जी झाली होती ती जागीरदारी संपली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. तर ही कुटुंबामध्ये राहिली आणि नातेवाईकांमध्ये राहिली. उमेदवार मग तो असणारा विरोधी पक्षातला असेल किंवा तो सत्ताधारी पक्षातला असेल, हे उमेदवार सुद्धा नात्या गोत्यातले उमेदवार होते अशी परिस्थिती आहे. आणि नात्या गोत्यातले असल्यामुळे खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आणि खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नसल्यामुळे या जिल्ह्याचे आणि विभागातले आणि मतदारसंघातले प्रश्न हे व्यवस्थित मांडल्या गेले नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जिल्हा एक पोटेन्शियल जिल्हा म्हणून मी असताना मानतो. या जिल्ह्याची सुरुवात आपण असताना बघितली तर हा डाव्या चळवळीचा जिल्हा म्हणून असताना मानला जात होता. एकेकाळी परिस्थिती अशी होती की आजचा असणारा तेलंगणा त्या काळचं रायलसीमा म्हणून ओळखलं जात होतं. रायलसीमामधून असणारा डाव्यांची जी क्रांती सुरुवात झाली ती नगर जिल्ह्यामध्ये आली, ती नगर जिल्ह्यामधनं असणारा नाशिककडे गेली, नाशिककडून ती असताना धुळ्याकडे गेली आणि धुळ्याकडून ती असणारी आता सटाणा आणि हा जो आदिवासी भाग बघतोय त्या सगळ्या भागामध्ये जाते की काय, आणि हा देशभर एक नवा वनवा पेटवेल की काय असा असणारा हा जिल्हा, एक पोटेन्शियल असणारा हा जिल्हा हळूहळू यशवंतराव चव्हाणाने या जिल्ह्याची क्रांती साखर कारखान्यामध्ये बंद केली आणि क्रांतीच संपली अशी असणारी परिस्थिती आहे. आज हेच क्रांतीचे जे कारखाने उभे राहिले तेच नगर जिल्ह्यातले सगळ्यात मोठा अडसर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. साखर कारखाने एका बाजूला शेतकऱ्याला मदत करतात याच्याबद्दल दुमत नाही, पण या जिल्ह्याच्या विकासासाठी अडचण आहेत हे आपण लक्षात घ्या. का या कारखान्यांमध्ये सुद्धा चेअरमनशिप आपण बघितली तर नात्या गोत्यामध्येच फिरते, त्या नात्या गोत्याच्या बाहेर जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधला बदल घडवण्याची शिर्डी मतदारसंघाला संधी आलेली आहे. ती संधी आपण दवडू नका, हे माझं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. मित्रो, भारतीय जनता पक्षाचं सरकार आपण असताना पाहतो. मी दोन मुद्द्यांवरतीच बोलणार. एक म्हणजे भारतीय जनता पक्ष असं म्हणतंय की आम्हाला या देशाला हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि म्हणून मुसलमानांवरती, आणि मुसलमान सुद्धा म्हटला तर त्याच्यामधला हा जो कुरेशी मुसलमान आहे किंवा कसाब मुसलमान जो आहे याच्यावरती चांगला अत्याचार केलेला आहे. त्यांनी खानवरती केलेला नाही, पठाणवरती केलेला नाही, मोमीनवरती केलेला नाही. जो काय अत्याचार झालेला आहे हा अत्याचार असताना कुरेश बिरादरी म्हणून जी आहे या कुरेश बिरादरीवरती त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हा जो कुरेश बिरादरी जो आहे कसाब बिरादरी म्हणून ओळखला जातो, तो इथला असणारा जनावराशी त्याचा असणारा संबंध मुद्दा अशी असणारी परिस्थिती आहे. सांगण्याचा माझा मुद्दा हा की एका बाजूला कसाब बिरादरीला अत्याचार करत आम्ही मुसलमानाच्या विरोधात आहे म्हणून दाखवलं आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात आहे म्हणून फादरवरती आणि ननवरती आणि चर्चवरती अटॅक झाला अशी परिस्थिती आहे. हे भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदीचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत अशी परिस्थिती आहे. मी इथला असणाऱ्या RSS वाल्यांना विचारतो की जी काही माहिती राज्यसभेमध्ये आलेली आहे की जी मी मांडणार आहे, या राज्यसभेच्या माहितीनंतर आपण मोदींना पुन्हा पंतप्रधान करा हे कुठच्या तोंडाने म्हणतात. माहिती काय आहे तर मोदी 2014ला पंतप्रधान झाले आणि 4 महिन्यापूर्वी तो प्रश्न विचारण्यात आला. तो प्रश्न असा होता की 2014 पासून हा प्रश्न विचारेपर्यंत किती भारतीयांनी देश सोडले आणि देश सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का याचा खुलासा करण्यात आला. शासनाचं उत्तर आहे, शासनाचं उत्तर आहे सभागृहामध्ये. त्यांनी असं सांगितलं की 17 लाख कुटुंब 2014 पासून ते प्रश्नाचं उत्तर येईपर्यंत 17 लाख कुटुंब यांनी नागरिकत्व सोडलंय आणि दुसरं नागरिकत्व घेतलंय, अशी असणारी परिस्थिती आहे. तिथे दुसरं विचारण्यात आलं होतं की या सोडून गेलेले आहेत त्यांची स्थावर मालमत्ता काही आहे आणि त्यांचा धर्म काही आहे. त्याला उत्तर आलं, यांचं स्थावर मालमत्ता कमीत कमी 50 कोटीची आहे आणि यांचा धर्म हिंदू आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मी असताना बजरंग दल असेल त्यालाही असताना विचारतो की तुम्ही राज्य या देशामध्ये करायला आलात ते एकाच कारणासाठी का की दाखवण्याचं की मुसलमानांवरती अन्याय करतो, केला त्याच्यावर नाही असं नाही, ख्रिश्चनांवरती अन्याय केला का तर केला अन्याय त्यांनी, पण त्याच्यापेक्षा जास्त अन्याय त्यांनी कुणावरती केला असेल तर या ठिकाणी हिंदूंवरती केला. हे आपण असताना लक्षात घ्या. इथे असताना गोदी मीडिया जी आहे, वर्तमानपत्र जे आहे, मी अनेक ठिकाणी बोलल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे छापायची हिंमत नाही आहे. किंवा मी त्यांना असताना म्हणत असतो की राज्यसभेमध्ये जे उत्तर दिलेलं आहे, ज्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे ते उत्तर जसंच्या तसं तुम्ही छापा आणि टीव्हीवरती त्याची पब्लिसिटी करा, पण हे करायला तयार नाही. याचं कारण की मोदींनी यांच्या सुद्धा नाड्या आवळलेल्या आहेत या लक्षात घ्या. मोदीने सुद्धा यांच्या नाड्या आवळलेल्या आहेत. हे जे 17 लाख गेले हे काय राजी खुशीने गेलेले नाही. पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, पण पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय न राहता ते वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या. बाजारामधला असणारा एखादा दादा दुकानदारांकडून वसुली करतो, तशाच रीतीने मोदीने ईडीचा वापर करत, इन्कम टॅक्सचा वापर करत, जीएसटीचा वापर करत वसुलीचा असताना पंतप्रधानाचं कार्यालय केले, हे आपण लक्षात घ्या. हे मी म्हणत नाहीये, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, हे आपण लक्षात घ्या. जे इलेक्शन बॉन्ड, वोटर बॉन्ड मी असताना म्हणतो, मतदाराचा बॉन्ड विकत घ्या आणि पक्षाला डोनेशन द्या, त्या संदर्भातला निर्णय आला आणि त्या संदर्भातला निर्णय आल्यानंतर सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट एकच म्हणतंय की आम्ही निकष ह्याच्यामधला एकच काढतोय की इथे कुठेतरी दादागिरी झालेली आहे, कुठेतरी जबरदस्ती दिलेली आहे आणि जे डोनेशन आलेलं आहे ते डोनेशन मिळणारा, देणारा, घेणारा यांनी बळजबरीने असणारं डोनेशन घेतलेलं आहे, हे सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी म्हणताय आणि म्हणून त्यांनी ते रद्द केलं अशी असणारी परिस्थिती, ते रद्द केलं अशी असणारी परिस्थिती आहे. उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेने कोविडच्या दरम्यान सांगितलं की हे जे रेमडेसिवीर जे औषध आहे हे हानिकारक आहे, लोकांना दिलं तर त्याचा परिणाम होतो आणि म्हणून त्यांनी बॅन केलं, ते त्यांनी जगभर बॅन केलं. पण मोदीने महाराष्ट्र देशामध्ये ते बॅन केलं नाही. का केलं नाही? तर झांडो नावाची असणारी कंपनी गुजरातमध्ये आहे, गुजरातच्या मालकीची आहे आणि म्हणून तिला परमिशन दिलं. का परमिशन दिलं? तर त्यांनी 18 कोटीचे हे बॉन्ड जे आहेत, इलेक्टोरल बॉन्ड जे आहेत ते बॉन्ड विकत घेतले आणि बीजेपीला डोनेशन दिलं आणि बीजेपीला डोनेशन दिलं आणि त्यांना जागतिक बँकेने ज्या गोळ्या हानिकारक आहेत, रेमडेसिवीर हानिकारक आहे, वापर करू नका, त्याचा सर्रास वापर झाला आणि ब्लॅकमेल सुद्धा झाला अशी परिस्थिती. मित्रो, 2012ला गुजरातच्या एका सभेमध्ये सोनिया गांधी यांनी तुम्हीच करा, अरे म्हटलं तुम्ही का करत नाही? ते म्हटलं आमच्या सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे चौकशी खाली आहे, आम्ही बोंबललो तर ते आतमध्ये जातील, आम्ही बोंबललो ते आतमध्ये जातील आणि म्हणून आम्ही बोंबलायचं नाही असंच ठरवलेलं. म्हणजे ते भित्रे आहेत, वास्तव्य आहे, पुरावा आहे आणि तरीही तुम्ही बोंबलायला तयार नाही. हे जे सगळे इन्क्वायरी खालचे नेते आहेत यांना देशाच्या राजकारणातून बाहेर काढलं पाहिजे, कारण का स्वतःच्या वाचवण्यासाठी हे उद्या देशाला सुद्धा वेश्यावृत्ती टांगल्याशिवाय राहणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. आज ती परिस्थिती आलेली आहे.
ती परिस्थिती आज आलेली आहे. म्हणजे जे औषधाच्या निमित्ताने लोकांचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि आता रिपोर्ट्स यायला लागले की त्या रेमडेसिवीरचा असताना ज्यांनी ज्यांनी सेवन केलंय त्याच्यावरती परिणाम होत चाललाय, त्याच्या किडन्या बिघडत चाललेल्या आहेत, त्याचं लिव्हर बिघडत चाललेलं आहे, त्याचा हार्ट बिघडत चाललेला आहे आणि तरी काँग्रेसवाले बोलायला तयार नाही. मग अशा पक्षाला असताना मतदान करा का, त्यांच्या मित्र पक्षाला मतदान का करा? जे लोकांचे प्रश्न मांडणार नाही, जे लोकांचे प्रश्न मांडणार नाही पण त्यांना मतदान करा कशाला? आपण निवडून दिला पाहिजे की जो लोकांचे प्रश्न मांडते आणि या सरकारला धारेवरती धरायला बसते अशालाच आपण निवडून दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्या कॅटेगरीमध्ये वर्षाताई बसतात हे आपण असताना लक्षात घ्या. इथे दुसरा मुद्दा, 2014 साली मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरती 100 रुपयातलं 26 रुपयाचं कर्ज होतं. 100 रुपयातलं 26 रुपयाचं कर्ज होतं. मोदी आता इलेक्शन घेतात आहेत, हारतील ते पडतील कोणाला माहित नाही, पण 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे कर्ज 26 रुपयाचं कर्ज हे 100रातले 84 रुपयावरती देऊन ठेवले. कर्ज किती झालं? 26 रुपयावरनं 84 रुपये, 84 रुपीज त्या ठिकाणी झाले. आणि जागतिक बँक असं म्हणत आहे की 2026 ला हे कर्ज 96 रुपयापर्यंत जाणार आहे, 96 रुपयापर्यंत जाणार आहे. म्हणजे 100रातले 96 रुपये हे कर्ज फेडीमध्ये जाणार आहे, 4 रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार. 100रातले 4 रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहे. घरातली अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी नाही. एखाद्याचा पगार 20,000 असेल आणि त्याने बँकेकडून कर्ज घेतला आणि त्याचा हप्ता 12, ते एकाच कारणासाठी गेले, ते म्हणजे वसुलीचं राज्य होतं. वसुली केली नाही तर ईडी येईल, ईडी आली नाही तर जीएसटी येईल, जीएसटी आली नाही तर इन्कम टॅक्स येईल, आपली बेआबरू होईल. आपली बयान जो है वो आपके लिए एक इशारा है.
कि अगर उद्धव जी किसी भी तकलीफ में आए तो मैं उनकी हिमायत करने के लिए तैयार हूं. इसका मतलब क्या है कि अंदरून से दोनों का पैक्ट हो चुका है और अगर आप उद्धव ठाकरे को वोट देंगे तो मैं समझता हूं कि बीजेपी को ही आपने वोट दे दिया ऐसी एक परिस्थिती. आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे आणि म्हणून माझं मुसलमानांना आव्हान आहे की vanchit बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जिल्ह्यातले कार्यकर्ते आपल्या संकटाच्या कालावधीमध्ये आपल्याबरोबर या ठिकाणी उभे राहिले. मग तो हिजाबचा इश्यू असो, मग तो औरंगजेबच्या स्टेटसचा इश्यू असो किंवा इथं मोहम्मद पैगंबराचा असणारा अपमान करण्याचा असेल, या सगळ्या प्रश्नावरती vanchitचा कार्यकर्ता हा आपल्याबरोबर उपस्थित राहिलेला आहे, बरोबर राहिलेला आहे, एक मित्र म्हणून आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये या देशामध्ये परिस्थिती बिघडणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची असेल तर आज प्रेशर कुकर शिवाय आपल्याला पर्याय नाही हे आपण असताना त्या ठिकाणी लक्षात घेऊ. मी जाता जाता इथल्या मुसलमानांना आणि ख्रिश्चनांना इशारा देऊन जातो की आपण एक 10-12 दिवसापूर्वी परकला प्रभाकरन यांची असणारी मुलाखत आहे. परकला प्रभाकरन कोण आहे ते आपल्याला माहित आहे का? गली गलीमध्ये घडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा त्यांनी असणारा. निशाणी काय आहे? निशाणी, निशाणी त्या प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.
करणार आहोत आंबेडकर साहेबांचे या ठिकाणी या निशाणीचं लोकार्पण या ठिकाणी या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. सन्माननीय विशाल घोडके साहेब यांना विनंती, आपण आभार व्यक्त करायचे. या ठिकाणी ही निशाणी आपणा समोर आहे. त्यासोबतच भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष मोहन परिवाराच्या वतीनं भारत मोहन यांच्या शुभ हस्ते सन्मान या ठिकाणी होतोय. वडार समाजाच्या वतीनं सन्मान.
जाहीर आभार सर्व पत्रकार बांधव तसेच आपले पोलीस.